दोन वाजता निघू दिवाची ट्रेन पकडून आणि दिवाची तेव्हा चालू होईल ते सहा वाजता निघेल.
वाली धीमी लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक एक पर आ रही है. प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आलेली लोकल तीन वाजून चव्वेचाळीस.
व्ह्यू बघू शकता. फायनली पोहोचले रत्नागिरी. साडेतीन वाजले आता. आता सगळी एस टी आता एस टी निघाली. पाच नऊ वाजले.
कृष्ण काळा बंदी शाळे जन्म झाला. नटखट तो कृष्ण काळा बंदी शाळे जन्म झाला. नटखट तो कृष्ण काळा बंदी शाळे जन्म झाला. गोकुळामध्ये वाढला कान्हा, गोकुळामध्ये वाढला. गोकुळामध्ये वाढला कान्हा, गोकुळामध्ये वाढला. कृष्णाने मारिला खडा.
आज सोडू नका. आमच्या काकाच्या घरी आले गणपती सात दिवसाचा.
हा, पाऊस आला होता.
फायनली निघालाय आमचं गणपती सात दिवसाचा गणपती.
दादाचा मोबाईल पाण्यात बुडवणार चालणार आहे.
फायनली सात दिवसाचा गणपती चाललाय.
आजू घे बुडव.
मोरया! मोरया!
आधू कुठं आहे?